तो तुम्ही म्हणला की सत्तर हजार कोटीचा घोटाळा या
सत्तर हजार रुपयेचा घोटाळा हा मोदीने केला होता, मोदीने केला होता.
मोदीनं
मग श अजित पवारला तुम्ही क्लीन चिट घेऊन ते बाकीच्या गोष्टी करताय कशासाठी? आज सत्तर हजार कोटी मला सांगा, महाराष्ट्र ही लोकसंख्या नाही ना, नाही.
काही जण म्हणतात सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचं बजेट नव्हतं,
अहो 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 आज मला सांगा तुम्ही, काही लोक गेले ना, जे क्लीन चिट दिली, भाजपमध्ये गेलं की स्वच्छ झालं आणि इतरामध्ये गेलं की अस्वच्छ झालं, असं आहे का?
मग तुम्हाला काय वाटतंय त्याविषयी?
अहो हे बघा, सामान्य माणसाला रस्ते, वीज, पाणी ह्या गोष्टी पाहिजे. आज मला सांगा, कांद्याचा भाव नाही. ज्या वेळेला कांदा आयात केला त्यावेळेला शेतकरी भरला गेला का नाही? हं भरला का नाही? शेतकऱ्याला बाकीच्या गोष्टी पाहिजे हो.
हे कांदा आयात केलं त्यावेळेला शेतकरी भर भरडला गेला, याविषयी काय तुम्ही सांगाल?
भरला गेला ना.
बरोबर आहे. जर स्वतःच <clears throat> आता आपण आपल्या मालाला जर आपल्या घरच्या मालाला जर भाव जर मिळत नसेल तर आता आपल्या इथं भाव माल जर असून सुद्धा जर बाहेरून जर माल कुठनं जर आयात असेल आयात करत असेल तर मग आपल्या घरच्या मालाला काही किंमत राहणार नाही. आणि नक्कीच तुम्हाला सांगतो, या तासगाव कवठेमहांकाळमधून रोहितदादा भरघोस मतांनी निवडून येतील. आणि कारण ते आत्ता युवकांच्याच गळ्यातले ताईत झालेलं आहे आणि ज्या पद्धतींची त्यांची वाटचाल आहे त्या हिशोबानं नक्कीच इथलं जे नेतृत्व आहे, इथलं नेतृत्व घडवून एक महाराष्ट्रभर नेतृत्व घडवण्याची ताकद पवार साहेबांमध्ये आहे.
सामान्य माणसात मिळणार.
आणि पवार साहेबांच्या साथनं नक्कीच आपल्या तासगाव आणि कवठेमहांकाळचं उदो हे.
या मराठी न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण तासगावमध्ये आहे. तासगावमध्ये शरद पवार साहेबांची सभा आहे, तर आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, नाव काय?
अरुण शिवराम चव्हाण.
आता तुम्ही निवड निवडणुकीची सभा आहे शरद पवारांची, ह्यासाठी आलाय, तर काय सांगाल?
जो मार्ग दाखवलाय तोच मार्ग करायला, शरद पवारांच्या मार्गानं जायचं.
आणि तुम्हाला मतदारसंघामध्ये काय विकास व्हावा असं वाटतंय?
विकास आर आर आबाने केलाय, रोहित पाटील करणार.
रोहित पाटील करणार. तुम्हाला काका आणि रोहित पाटील यांच्याविषयी काय फरक वाटतोय?
रोहित दादा हा चांगला माणूस आहे.
रोहित दादांच्याकडून आणि काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा रस्ते, बाकीच्या गोष्टी त्याच गोष्टी.
पाण्यासंदर्भात काय प्रश्न आहे?
पाण्यासंदर्भात एकोणीसशे पंच्याण्णव पासून आर आर आबाने जी कामं केली, संजय काकाने एकही काम केलेलं नाही.
काकांची मतदारसंघामध्ये गुंडगिरी आहे असं वातावरण तयार केले, काय
एकशे एक टक्का रोहितदादाने केलेलं आहे.
सभेला आलाय? तर शरद पवार साहेब आज येणार आहेत, तर रोहित दादाचा ते प्रचारासाठी येत आहेत. एक युवा कार्यकर्ता पंचवीस वर्षाचा विधानसभेत जावं यासाठी त्यांनी मतदारांना आवाहन करण्यासाठी येत आहेत, तर काय सांगाल?
या स्वाभिमानाची खिलवाड करण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं केलेलं आहे.
आर आर आबाचं काय काय आता?
त्यामुळे
जोरात बोला,
हां,
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान
जोरात बोला, जोरात.
धोरण बोलायचं तर काय, आर आर आबा पोरगं निवडून आलेला आहे त्याचं काय आता सांगायसारखं, विजयाची शेवटची सभा असणार.
करणाऱ्या अवलादींना पायदळी काढणार पायदळी काढणारी निवडणूक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र हा कधीच दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही.
अ, मतदारसंघामध्ये कवठेमंकाळ तासगाव मतदारसंघामध्ये तुम्हाला अ, काय अजून अ, ही अपेक्षा आहे की म्हणजे अ,
पण अमित शहा आणि नरेंद्र मोदींच्या पुढे झुकणारा महाराष्ट्र शिंदे आणि फडणवीसांनी तयार केलेला आहे. त्या त्या महाराष्ट्राला पुन्हा स्वाभिमानानं जाग करायचं असेल तर आपल्याला शरदचंद्र पवार साहेबांना साथ दिली पाहिजे.
काय आता, दोघांनी पण कामं केली ती, संघर्ष आहे.
या मतदारसंघाचे
अ, तुम्हाला.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांची न्यूज बघत जावा, कारण एबीपी माझावर सगळे दाखवतात लाईव्ह. कारण यांचं कसं असतं माहिती आहे, गोरगरिबांचं लाईव्ह आहे.